हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, येथे मी काही तांब्याची आणि काही पितळेची भांडी घेतलेली आहे. देवघरामध्ये आपल्याला ही भांडी रोज उपयोगी पडत असतात आणि वापरून वापरून ही भांडी काळी पडतात. नंतर घासणे खूप किचकट आणि मेहनतीचे काम असते. परंतु आज आपण न लिंबू, न चिंच, तसेच न पितांबरी पावडर व घासणीचा वापर न करता घरातील फक्त दोन वस्तू वापरून ही भांडी कशी स्वच्छ करायची ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मी एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि हा वरच्या बाजूने स्वच्छ करून घेतलेला आहे. परंतु हा तांब्या आतल्या बाजूने स्वच्छ करणे खूप किचकट आणि मेहनतीचे काम आहे. तसेच याला वेळसुद्धा खूप जास्त लागतो. परंतु आपण आज हा तांब्या आतल्या बाजूने हातही न लावता तसेच घासणीचाही वापर न करता कसा स्वच्छ करणार आहोत आणि त्यासाठी आपण काय वापरणार आहोत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच हा तांब्या मी वरून कसा स्वच्छ केला तेही हात न लावता ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तांब्या काठोकाठ भरेल इतपत पाणी आपल्याला या तांब्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे रोजच्या वापरातील 1 चमचा मीठ. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे सायट्रिक ॲसिड, यालाच आपण लिंबूसत्व असे सुद्धा म्हणतो आणि हे लिंबूसत्व तुम्हाला किराणा शॉपमध्ये सहज मिळून जाते. हे लिंबूसत्वसुद्धा आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि ह्या दोन्ही वस्तू म्हणजेच मीठ आणि लिंबूसत्व ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या दोन्ही वस्तू मिक्स करून झाल्यानंतर 5 मिनिट आपल्याला हा तांब्या असाच भरून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला हातही न लावता तसेच घासणीचा वापरही न करता एवढा छान रिझल्ट याचा मिळतो की ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणारच आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, सुरुवातीला आपला तांब्या आतून किती काळाकुट्ट होता आणि यानंतर हळूहळू आपल्याला तो स्वच्छ होताना दिसत आहे. तेही आपण घासणीचा वापर न करता किंवा हातही न लावता. तुम्ही पण ही पद्धत नक्की वापरून बघा, कारण की ही पद्धत अगदी शून्य मेहनत लागणारी आहे तसेच वेळेची बचत करणारी आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि मी अशाच प्रकारचे काही रेसिपीचेसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्यामुळे चॅनलला भेट नक्की द्या. तुम्ही बघू शकता, 5 मिनिटांनंतर आपला तांब्या आतून अगदी स्वच्छ झालेला आहे. यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर हे पाणी आपण फेकून न देता या ठिकाणी एक टोपले घेऊया आणि त्यामध्ये हे पाणी काढून घेऊया. या पाण्याचा वापर आपल्याला आपली राहिलेली भांडी स्वच्छ करण्यासाठी करायचा आहे.
तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपला तांब्या आतल्या बाजूने किती काळाकुट्ट होता आणि आता किती छान स्वच्छ झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी या तांब्याला बाहेरून सुद्धा क्लीन केलेले आहे. या पाण्यावर आपल्याला हा तांब्या 1-2 मिनिट फिरवायचा आहे. असे केल्याने तांब्या लगेच स्वच्छ होतो. पण तुम्ही ही भांडी अशीसुद्धा वापरू शकता, पण तुम्ही डायरेक्ट वापरायला घेतली तर ती काळी पडतात. ती काळी पडू नये म्हणून काय करायचे तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच प्रकारे आपण आता आपली राहिलेली भांडी स्वच्छ करून घेऊया. आपल्याला भांडी या पाण्यामध्ये थोडे फिरवायचे आणि या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर भांडे जास्त क्वांटिटीमध्ये असतील तर आणि जास्त काळी झालेली असली तर तुम्ही लिंबू सत्वाचे प्रमाण 1 चमचा आणि मिठाचे प्रमाण 2 चमचा असे घ्यावे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सर्व भांडी पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला 5 मिनिट ही भांडी या पाण्यामध्ये अशी सोडून द्यायची आहेत. तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर आपली भांडी किती स्वच्छ झालेली आहेत. आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी छान स्वच्छ झालेली आहेत. खूप सोपी पद्धत आहे ही, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. यानंतर सर्वात शेवटची आणि महत्त्वाची प्रोसेस म्हणजे ही भांडी तुम्ही तशीच वापरायला घेऊ शकता, पण यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड टाकलेले असल्यामुळे म्हणजेच लिंबूसत्व टाकलेले असल्यामुळे ही भांडी काळी पडतात. ती काळी पडू नये म्हणून आपल्याला या भांड्यांवर थोडा घासणीचा हात, आपल्या रेग्युलर घासणी किंवा आपली भांडे घासायची साबण, त्याचा हात या भांड्यावरून आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. आणि फिरवून भांडी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती भांडी कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायची आहेत. असे केल्याने ही भांडी जास्त काळ छान राहतात आणि काळी पडत नाही. तुम्ही बघू शकता आपली काळी कुट्ट भांडी इथे किती छान स्वच्छ झालेली आहे. तुम्ही पण ही पद्धत नक्की वापरून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण अशाच प्रकारचे रेसिपीचे सुद्धा काही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला आवडतील अशी आशा करते. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.